बोलायचं. पोरींनो, तुमच्या वडिलांचं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, जगात एवढं प्रेम तुमच्यावर दुसरं कोणी करू शकत नाही. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ना, त्या दिवशी बापाच्या मनात दोन विचार चमकून जातात. एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न. एक एक रुपया बाप बाजूला काढून ठेवत असतो पोरीसाठी. बाप स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालत, पण पोरीला मात्र शाळेत जायला चांगले शूज घेऊन दे. बाप फाटलेलं बनियन घालत, पण पोरीला मात्र शाळेत जायला चांगला ड्रेस घेऊन दे. बाप सायकलवर कामाला जाईल MIDC, पोरीला मात्र रिक्षा लावतोय, बसचा पास काढून देईल, कॉलेजला जायला गाडी घेऊन देईल. पोरींनो, बापाकडे कधी बघायचं माहितीये? लग्ना कार्यात फेटा बिटा घातलेला नटलेला खटलेला बाप बघितला ना, तुम्हाला बाप कळणार नाही. बाप बघायचा जेव्हा दमून भागून कामावरून येतो आणि शर्ट काढून खुंटीला अडकवतो ना, तेव्हा बापाच्या फाटलेल्या बनियनकडे बघायचं. बाप जेव्हा रात्री झोपलेला असतो तेव्हा सुरकुटे पडलेल्या, भेगा पडलेल्या त्याच्या टाचांकडे बघायचं. कधीच आपला पाय घसरणार नाही. बाप जेवढं प्रेम तुमच्यावर करतो तेवढं प्रेम या जगात दुसरं कोणी तुमच्यावरती करू शकत नाही. कॉलेजवरून यायला तुम्हाला 10 मिनिट जर उशीर झाला ना, 10 मिनिटात 10 वेळा बाप आईला विचारतो, हे कुठपर्यंत आली बघ ग, फोन कर ग. बाप थेट तुम्हाला फोन पण लावत नाही, आईच्या आडून ते तुमच्याशी बोलत असत. बापाचं आणि मुलीमध्ये एक छोटंसं अंतर असतं, पण ते अंतर तुमच्या प्रेमापोटी असतं. तुमच्या लग्नात तर बाप असा फेटा बिटा घालून मिरवत असतो. दिवसभर बापाची मान उंच असते. कन्यादान झालं ना, मग बाप मान खाली घालतो, जावायच्या हातात हात देतो आणि सांगतो, तळ हाताच्या फोडासारखी जपली, सांभाळून घ्या. दिवसभर वडिलांच्या डोळ्यात एक थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. माझी सगळ्यांना विनंती, कधीच बापाची मान शर्मेनं खाली जाईल असं वागायचं नाही. उद्या जर तुम्ही कुठेतरी मोठं कर्तृत्व करून दाखवलं, वडील असं अभिमानानं सांगतील, अरे काय माझी पोरगी जन्माला आली, काय माझ्या पोरीनं कर्तृत्व करून दाखवलं, ते परवा ते अमुक अमुक कोर्टात ती केस जिंकलेली वकील आहे ना, माझी पोरगी आहे. परवा ती इंडियन आयडल झालेली सिंगर आहे ना, ती माझी मुलगी आहे. परवा तो रणजित खेळलेला पोरगा आहे ना क्रिकेटमध्ये, तो माझा पोरगा आहे. तो विधानसभेत परवा बोललेला आमदार आहे ना, तो माझा मुलगा आहे. असं अभिमानानं सांगता आलं पाहिजे आपल्या आई बापाला. आपल्या आई बापानं आपल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. इतकं मोठं कर्तृत्व करून दाखवा. तुम्ही किती.